देर आए दुरुस्त आए.
काही दिवसांपूर्वी Yash Maharashtra News चॅनलने वर छायाचित्रात दिसणाऱ्या या महिलेचा व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला होता. तसेच यश महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक सुनील सेल्वेडोर यांनी स्वतः इस्पितळात जाऊन वर छायाचित्रात दिसणाऱ्या महिलेची भेट घेऊन घडलेल्या घटनेसंदर्भात माहिती घेतली होती व महिलेला न्याय मिळावा या अनुषंगाने चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत ही बातमी पोहोचवली होती. आणि ठाणे जिल्ह्याचे नॉन करप्टेड पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली जाबाज झोन चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी या गोष्टीची गंभीरपणे दखल घेऊन एफ आय आर दर्ज केली आहे. या महिलेप्रमाणेच अजून किती सामान्य जनतेची फसवणूक केली आहे हेही लवकरच समोर येईल अशी खात्री सामान्य जनतेला वाटत आहे. श्यामसुंदर स्वीट्स नामक उल्हासनगर दोन येथे स्थित मालकाचा मुलगा देव पंजवानी याने केलेल्या फसवणुकीबद्दल लवकरच सोक्षमोक्ष लावला जाईल असे दिसून येत आहे.